सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
श्री प्रशांत पंढरीनाथ सुर्वे दोन हजार पंचवीस Millennium Dollar Round M D R T Table पुरस्काराने सन्मानित. तासगाव. तासगाव येथील सतीश इन्शुरन्स इन्व्हेस्टमेंट फर्मचे गुंतवणूक सल्लागार श्री प्रशांत सुर्वे यांनी नुकताच गुंतवणूक क्षेत्रातील जागतिक स्तरावरील Millennium Dollar Round Table M D R T हा बहुमान मिळवला आहे. याबद्दल त्यांची बावीस ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये फ्लोरिडा, अमेरिका येथे होणाऱ्या जागतिक मिलेनियम डॉलर राऊंड टेबल या परिषदेसाठी निवड झाली आहे. श्री प्रशांत सुर्वे हे या परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत. श्री प्रशांत सुर्वे हे टाटा ए I life insurance या कंपनीमध्ये फायनान्शियल कन्सल्टंट म्हणून काम पाहतात. संपूर्ण भारतभर गुंतवणूकदारांचे जाळे पसरले असून लोकांच्या भविष्यकाळातील आर्थिक गरजा व जबाबदाऱ्या लक्षात घेऊन अभ्यासपूर्वक लोकांना गुंतवणुकीचा सल्ला दिला जातो, असे श्री प्रशांत सुर्वे यांनी म्हटले आहे. फ्लोरिडा, अमेरिका येथे बावीस ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस कालावधीत होणाऱ्या जागतिक मिलेनियम डॉलर राऊंड टेबल या परिषदेस जगातील सुमारे अठ्ठ्याऐंशी देशामधून अंदाजे तीन हजार गुंतवणूक सल्लागार उपस्थित राहणार आहेत. या परिषदेमध्ये जगातील विविध देशामधील गुंतवणूक तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. श्री प्रशांत सुर्वे यांचा यापूर्वी गुंतवणूक क्षेत्रात विशेष कामगिरी केल्याबद्दल व्हिएतनाम, बाली, इंडोनेशिया या देशामध्ये सन्मान झालेला आहे. दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी श्री प्रशांत सुर्वे यांना हॉटेल जुरुलिंड कराड अवॉर्ड ऑफ एक्सलन्स देऊन माननीय श्री प्रवीण पाटील, Associate Director of Agency, Tata A I Life Insurance यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. गुंतवणूक क्षेत्रात सद्य परिस्थितीमध्ये अनेक वेळा लोकांची फसवणूक होते, त्यामुळे लोक आर्थिक अडचणीत येतात. या लोकांना गुंतवणूक संदर्भात योग्य मार्गदर्शन करून त्यांना योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करणे हेच आमचे ध्येय आहे, असे सतीश इन्शुरन्स इन्व्हेस्टमेंट फर्मचे गुंतवणूक सल्लागार श्री प्रशांत सुर्वे व सौ योगिता सुर्वे यांनी व्यक्त केले. तसेच हा सन्मान व बहुमान हा आमच्यावर विश्वास ठेवलेल्या गुंतवणूकदारांचा आहे, असेही सुर्वे दाम्पत्य म्हणाले. या यशामध्ये सौ व श्री प्रशांत सुर्वे यांना माननीय श्री प्रवीण पाटील, Associate Director of Agency, Tata A I Life Insurance, माननीय श्री स्मितेश पाटील, ब्रांच मॅनेजर, माननीय श्री अतुल शितोळे, चीफ बिझनेस असोसिएट, माननीय श्री अविनाश शितोळे यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. यावेळी टाटा ए I life insurance कंपनीचे सर्व लीडर्स व गुंतवणूक सल्लागार तसेच सतीश इन्शुरन्स इन्व्हेस्टमेंट फर्मचे सहाय्यक वर्ग उपस्थित होते. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.